दारूच्या वादातून फायनान्स वसुलीवरून सवड येथे तुंबळ हाणामारी, सरपंचासह 8 जण जखमी, दहशतीचे वातावरण. दारू पिऊन घरासमोर उलटी करणे तसेच फायनान्सच्या वसुलीच्या कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी होऊन यामध्ये सरपंचासह 5 ते 8 जण जखमी झाल्याची घटना दिनांक 15 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता रिसोड तालुक्यातील सवड येथे घडली आहे. परस्पर तक्रारीवरून रिसोड पोलिसांनी एकूण 11 जणांच्या विरोधात रिसोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सवड येथील सरपंच दशरथ विश्वनाथ मोरे वय 37 वर्ष, राहणार सवड यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांचा नातेवाईक हा फायनान्सच्या वसुलीकरिता गेला असता आरोपी दत्ता बब्बन कासार, हरिभाऊ बब्बन कासार, बब्बन पिराजी कासार, लीला हरिभाऊ कासार, आरती दत्ता कासार, द्वारकाबाई बबन कासार सर्व राहणार सवड यांनी फायनान्स कंपनी वसुलीच्या कारणासंदर्भात वाद घालून लाटाकाठ्या, फायटर, लोखंडी पाईपने डोक्यावर, पाठीवर, हातावर मारून जीवाने मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून शिवीगाळ केली व जीवाने मारण्याची धमकी दिली. तसेच दत्ता बबन कासार वय 36 वर्ष, राहणार सवड यांनी रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांनी दारू पिऊन माझ्या घरासमोर उलटी करू नको या कारणावरून दशरथ विश्वनाथ मोरे, आकाश बाबुराव झुमडे, सागर विश्वनाथ मोरे, रवी विश्वनाथ मोरे, आकाश विश्वनाथ मोरे या सर्वांनी वाद घालून गैरकायद्यांची मंडळी जमवून लोखंडी पाईपने त्यांना व त्यांच्या नातेवाईकांना डोक्यावर, हातावर, पाठीवर जीवाने मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून शिवीगाळ केली, मारण्याची धमकी सुद्धा दिली आहे. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी परस्पर तक्रारीवरून कलम 109, 118(1), 352, 351(2), 351(3), 189(2), 189(4), 191(2), 191(3) आणि 190, जुनी कलम 307, 324, 504, 506(1), 506(2), 143, 144, 147, 148 आणि 149 नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शिवचरण डोंगरे हे करीत आहेत. दिनांक 15 एप्रिल रोजी रात्री घडलेल्या या घटनेमुळे सवड या गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दोनही गटांमध्ये होत असलेल्या लाट्या काठ्या पाईपने मारहाणीमुळे दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर घटनेतील जखमींना प्रथम रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र जखमींपैकी काहींची स्थिती गंभीर असल्याने त्यांना वाशिम येथे जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.